जिथे लाईट आहे तिथे काही वाटत नाही, पण जिथे फुल काळोख आहे तिकडे जरा भीती वाटते. आम्ही गुड मॉर्निंग. पूर्ण चेहरा सुजलेला वाटतोय कारण खूप झोपलोय आम्ही. आणि आता आम्ही खरं आमचा प्लॅन होता स्कुबा डायव्हिंग आणि बाकीचे राईड्स करायचा. आम्हाला 2-3 लोक भेटलेले ज्यांनी एक प्राईस सांगितली, ते कमी प्राईस सांगितली, जास्त सांगितली. सो आम्ही फायनली डिसाईड केलं जे 600ला होतं पॅकेजच, त्याच्यामध्ये scuba diving, jet ski, banana ride आणि काय होतं, scuba diving, jet ski, banana ride आणि बंपर राईड असे 5-6 होते गोष्टी.
बंपर
ते आम्हाला 600ला भेटत होतं पर पर्सन. हे तिघं तर काय करणार नव्हते. मला इच्छा होती स्कुबा डायव्हिंग करायची because मी कधी केलं नाही, इवन प्रतीकने नाही केलं, पण माझी हिंमतच होत नव्हती because मला आधीच भीती वाटते पाण्याची.
पडतोय बघ, पाडतोय.
सो नंतर विचार केला की जाऊ दे, 600 रुपये जाऊ आपण तिथे आणि पैसे वेस्ट केले, नाही केले तर अर्थ नाही. आणि बाकीच्या राईड्स तर ऑलरेडी केलेत अलिबागला आणि सर्व, तर म्हटलं जाऊ दे, नको करूया. तर आता उठलो, समोरच बीच आहे, तर आम्ही जातोय बीचवर. ओय, गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
आणि हे लोक इथे क्रिकेट खेळतात आहेत. Catch out.
Record झाला रे.
त्याच्या हळू टाकला आणि व्हिडिओ मध्ये आला तर मला फालतू मला बोलतो.
बाउन्सर.
हळू मध्ये पण लागतंय. यॉर्कर यॉर्कर टाकतो, यॉर्कर टाकतो.
संपाला बॅट मारले.
ग्रीन आहे, ग्रीन. जमत नाही व्हिडिओ येण्यासाठी.
आउट झाली. ए, हाताला लागला. नीट काय?
हा सर्वात नीट बॉल होता.
हा, आता तर आउट. दोन्ही साईडने आउट झाली असती, स्टंप वर पण पडलाच असता.
ह्याच्यावर नीट काही असू शकत नाही.
हा फोटो काढायचा या रिसॉर्टचा रोहितला पाठवायला.
हा एक दुसरा रिसॉर्ट आहे, सागरिका रिसॉर्ट.
काढ ना तो फोटो.
इकडे बघा, दिसतायत. जास्त पुढे जाऊ नको, पाणी घाण आहे म्हणून. हा आहे मालवण किल्ला, सिंधुदुर्ग फोर्ट, इथून बघू शकता तुम्ही. किनारपट्टीवरती मस्त सर्व बोटी लागलेल्या आहेत आणि त्या बोटीमध्ये आता मासेमारी करायला हे लोक जात आहेत, तर जाळं ते बनवत आहेत, बघा तुम्हाला दिसत असेल. आणि ही मृण्मयी.
मी घेऊन जाते हे घरी.
मस्त स्लायमी बाहेर येतात पण येते मॉलस्कस दिसतंय का माहित नाही तुम्हाला याच्यातून, बट असे बाहेर येत आहेत ते.
ते बघा ना, हे बघा. चला आम्ही तिथे दाखवतो.
त्यांना पाणी दिसलं की त्यांना ते वाटतं. चला,
मॉर्निंग ब्रेकफास्ट.
रात्री आलं मला आम्हाला उपाशी ठेवला.
तर आता आम्ही रेडी झालो आहोत आणि आता आम्ही निघत आहोत कणकवलीला जायला. त्याच्या आधी मध्येच आपण जेवण वगैरे घेणार आहोत आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास म्हणजे कणकवलीला जाऊ. 5:30चा टायमिंग आहे एंगेजमेंटचा. 5:30 म्हणजे एक दीड तास लागणार आम्हाला. एक दीड तासात पोचायचं आहे आम्हाला तिथे. सो सकाळी उठून आम्ही मस्तपैकी आधी गेलो बीचवर, मी आणि मृण्मयी. आणि हां, ते तिघे नव्हते आले.
हे तिघं नव्हते आले, आम्ही दाखवतो तुम्हाला.
व्हिडिओज वगैरे आम्ही पोस्ट करूच, तसं तुम्हाला दिसेलच. मस्त एकदम मस्त वाटत होतं सकाळी, ऊन वगैरे काहीच नव्हतं एवढं. सो प्लिझंट होतं ॲटमॉस्फिअर आणि खूप असे आम्ही शेल्स वगैरे जमा केले. मग एक दीड तासाने आम्ही आलो आणि मस्त काकींनी घावणे बनवून दिले होते.
सुपर.
मस्त नाश्ता झाला, चहा घावणे आणि चटणी. सो नाश्ता करून मग आता आम्ही रेडी वगैरे झालो, सर्व रेडी झालो होतो आम्ही. आणि आता आम्ही जात आहोत गाडीने, जेवू मध्येच आणि नंतर मग पुढचा प्रवास कणकवलीचा. सो भेटूया. बघा मस्त फ्रेश जाम. आम्ही काल गेलो चिवला बीचला, तिथे मृण्मयीचे मामा वगैरे राहतात, तर त्यांच्या घरी गेलो होतो. त्यांनी आम्हाला मस्त झाडावरून फ्रेश काढून दिले जाम.
रोहितचा मामा.
आता आम्ही बोललो की खाऊया, आता मुंबईला तर घेऊन जाऊच, खूप दिले आहेत पिशवी भरून. हे आता आम्ही इथे खातो.
मला असं पॅक करावं लागलं, मी खाऊ कशी आता,
मोबाईल दे माझा बाबा, सगळं राहिलं करून चालू.
Because खूप ऊन आहे, एक तर स्कूटीने जाते. आत्ता आधी जाऊन जेवू आणि मग निघू.
तर चलो, निघालोय भर उन्हाचं. जाम भूक लागली आणि आता मला ह्यांनी मॅपवाली बनवलंय.
हा रूट नीट सांग आणि माझ्या हॉटेल
मी नीट नाही सांगणार आहे.
हां हां, एक साधी आणि एक थंड द्या.
5 मिनिटामध्ये.
टीम आली असेल ना?
जेवायला थांबले आता आम्ही. सगळे असे लाजतात आहेत. यांची थाली आली आहे चिकन, मी मागवली आहे सुरमई आणि वेटिंग. कशी आहे?
मस्त आहे.
मालवणमध्ये भेटतं ते.
जेव.
हा, जेवतो.
रिव्ह्यू द्यायचा आहे.
मोर, हा मोर आहे. असं नवरा बायको सारखं वाटत एकमेकांकडे बघताना असतं.
हे बोल.
चांगले टेस्ट.
घाबरून का बोलतोयस? तू सांग.
मस्त आहे खरंच.
पण मी सांगू, खरंच मस्त आहे, खूप छान आहे, घरगुती चव आहे. कोकणात आलं की आपण थालीच खायला पाहिजे. आता काय काय पोरं असतात ज्यांना ट्रिपल राईस लागतो, बिर्याणी मागवतात.
तू सांग.
मस्त आहे जेवण.
काय आयुष्यात पहिलं असंच जेवलो, पहिल्यांदा जेवलो. ते आमच्या गावाला पण नाही भेटत असं.
हा, असं काही भेटत नाही आमच्या.
तुझं गाव म्हणतो तो.
कुठल्या कुठल्या गावात?
घाटावरती.
शेगाव.
शेगावचा आहे तो, शेगाव.
चला, वेटिंग.
कचोरीच भेटते.
खूप छान होतं जेवण. ह्यांनी तर चिकन थाली घेतलेली, मी सुरमई थाली घेतलेली. इवन सुरमई पण खूप मोठी होती, तुम्ही बघितलं असेल. आणि टेस्टला पण मस्त होती, फ्रेश होती. तर जेवण झालं आहे, आता पोचायचं आहे. बघू आता किती ट्रॅव्हलिंगला वेळ लागतो. मोस्टली तरी 1 आवर लागणार आहे. नाव काय रेस्टॉरंटचं?
गुरुकृपा.
तुम्ही नक्कीच या इथे जेवायला, छान होतं जेवण. कुठे आलं हे?
तुमचं काही वगैरे आहे?
हा.
हो.
हो, प्रणमय पर्सनल आहे.
आणि मृण्मयचं प्रणमय.
प्रणमय आता सर्च केल्यावर येईल ना?
हा, प्रणमय ब्लॉग. तर नक्की इथे व्हिजिट करा. हे लोकेशन काय आहे?
कुंभारमाठ, मालवण.
ते इकडून पास होत असाल तर नक्की या जेवायला. इवन चिकन थाली पण मस्त होती आणि इवन सुरमई.
काय नाव म्हटलं?
प्रणमय.
आता आलो आम्ही कणकवलीला. आता टी ब्रेक घेतलाय. आता अराउंड 5-10 मिनिटात आम्ही पोहोचू लोकेशनवर. सो त्याआधी मस्तपैकी tea break.
Sir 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 carpet carpet carpet. साहेब आलेले आहेत, आगमन झालेलं आहे. अरे वा वा, अरे वा वा, अरे वा वा.
फायनली नवरी आली. आता प्रोग्राम स्टार्ट होईल. खूप लेट झाला, 2 आवर्स आम्ही बसूनच आहोत.
ए गुड्डे, आहेस ना? तो काय जा वरती.
ये नाही.
एक तसाच ठेव, अंगठी घालायची अजून एक तसाच ठेव. हा, तू बस आणि तिला घालायला, तिला घाल.
परत बाबो
हो, खरा बोलला, खरा बोलला.
चालू नाही त्याच्यात.
तोपर्यंत ते कामात येणार कारण जेवायचं तर
आपल्या हस गरम झाला आता, उकडला होता.
वहिनी.
आता नाश्ते गरम होत.
आता काय गेलो, डान्स गेलो एवढे.
बट खूपच लेट झाला, कारण आम्हाला 1 आवरचं ट्रॅव्हल करायचं आता, म्हणून आम्ही घाई करत होतो. आम्ही ठरवलेलं 6:37 पर्यंत निघू, पण आता किती वाजले? 8:30, 8:40 झाले, म्हणजे खूपच लेट झाले. आता 1 तास लागणार आहे पोचायला, म्हणजे 9:30. ब्रेक घेत घेत 10 पर्यंत तरी आम्ही पोहोचू.
मेन इश्यू हा आहे, आम्हाला लवकर निघायचं होतं कारण हेडलाईट चालूच होत नाहीये, बंद आहे. तो एक इश्यू आहे. काळोखात जाणं म्हणजे रिस्क आहे जरा. तर आणि एक तर ते ट्रिपल सीट आहे त्यावरून, तर हळूहळू जाऊ आम्ही. सो पोचल्यावर भेटू. हाफ वे, आता half way to go, half way complete केले, आता हाफ वे टू गो. येताना काय वाटलं नाही, आता जरा फुल काळोख झालंय त्यामुळे जरा भीती वाटते. जिथे लाईट आहे तिथे काही वाटत नाही, पण जिथे फुल काळोख आहे तिकडे जरा भीती वाटते. आम्ही आता टॉर्च पण घेतली त्या लोकांसाठी. हा म्हणजे वेगळा एक्सपिरियन्स आहे. गावी येऊन कधी मी स्कूटीवर बसून नाही फिरली.
तर 2 तासाच्या कसरतीनंतर गाडी चालवून विदाऊट हेडलाईट आणि कशी तरी आम्ही गाडी घेऊन आलो. मध्ये 2 पोलिसांच्या गाड्या पण गेल्या. आम्हाला वाटलं आता ह्यांना थांबवणार, एक ते लोक ट्रिपल सीट होते आणि वरून दुसरी गोष्ट ही होती की हेडलाईट नव्हती आणि मध्ये एक चेकपोस्ट पण होता. तर मध्येच बबलू उतरला आणि मोहन आणि घेऊन आला. तर त्यातला एक पोलीसवाला बोलला त्याला की अरे लाईट चालू करा. असं करून आम्ही आता पोहोचलो आहोत एका हॉटेलला. म्हणजे आम्ही जात होतो वेगळ्या हॉटेलला, पण ते हॉटेल बंद झालंय आणि त्याच्या बाजूला होतं ते पण बंद. मग आम्हाला एक अजून तिसरा ऑप्शन भेटला, सो आम्ही तिथे आता जेवायला थांबलो. तर थोडं थोडं काहीतरी खाऊ आणि नंतर अजून 15 मिनिटाचा प्रवास आहे. सो बघूया, लवकर लवकर जेवून निघूया इकडनं.
असं मला नाही करणार, मला थकलोय मी खूप.
फार सुंदर, फार सुंदर आहे. कोकणामध्ये असं चायनीज फार कमी पाहायला मिळतं आपल्याला. तुला कसं वाटलं चौक?
नाही रे, आता बोलायची ताकद नाही रे. थकलोय मी खूप.
मालवणी चायनीज नाही ना? चायनीज चायनीज आहे ना?
कोकण फ्युजन जरूर या इकडे. चिवला बीच जवळच आहे, थोडंसं पुढे. मॅचेस फ्युजन पण मिळेल.
11 वाजता रात्री आला तर मस्त वाटेल जरा. बघा कशी खाते बघा.
चायनीज वेचून खाते फक्त चिकनचे पीस. आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही इथून निघू आणि जाऊ आपल्या होमस्टेला. 15 मिनटं दाखवतो इथून. हे प्रवास करायचाच कंटाळा आला मुराद आता. परत उद्या आपल्याला लवकर उठून आपण ट्राय करतोय की सिंधुदुर्ग फोर्टला जायचं आहे आणि दुपारी तिथून मग धामापूरला भगवतीच्या मंदिरात जाऊन मग नंतर मग कुडाळला जायचं असं विचार चालला आहे. सो let's see आता कसं होतं. सकाळी उठायला होतं का मेन मुळात, कारण की आता ट्रॅव्हलिंगच आमचं एवढं झालं आहे की सर्व थकलो आम्ही.
2 तास लागले.
2 तास लागले.
जाताना मी 1 तासात गेलेलो.
आणखी काळोख होता आणि ह्यांच्याकडे लाईट नसल्यामुळे खूप इश्यू झाला आम्हाला. 15च्या स्पीडने गाडी चालवत आणायला लागली आणखी ह्यांना मग ते तसे फॉलो करत होते आम्हाला. सो let's see आता उद्याचं काय ते. आता इकडनं आपण घरी जाऊ, मग तुम्हाला हा झोपू बाई, झोप बेकार झोप आले.
झोपू.
आणि तुम्हाला मग उद्या सकाळी भेटू.
आम्ही आता चायनीज खाल्लं, कंटाळा.
थाली खाऊन.
2 दिवस थाली फिशेस खातो.
तर आता चायनीज खाल्लं, ठीक होतं.
सो आता आम्ही चायनीज.
असं एवढं पण हे नाही, वरती सूप चांगलं होतं, बाकी ठीक होतं. चला बाय, गुड नाईट.
उद्या भेटू आता.
उद्या भेटू.